काँग्रेस लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या कॉर्नर बैठकीचं आयोजन प्रभाग क्रमांक एक हनुमान नगर इथं करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक एक मधील हनुमान नगर इथं युवक काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड आणि साजिश जगजाप यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणुकीसाठी कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड म्हणाले की, ताई, तुम्ही शहर मध्यच्या आमदार आहात, तिथं तुमचं आईसारखं प्रेम आहे, मात्र शहर उत्तरवर तुम्ही मावशीसारखं प्रेम करत होता. आता यापुढं संपूर्ण सोलापूरची लेक म्हणून आपण सर्व जबाबदाऱ्या पार पाडाल यात शंकाच नाही.
त्याच्या आई आहे, पण शहर उत्तरे शहर उत्तरवर मावशीसारखं प्रेम करा. पण आता आता आपल्या पूर्ण सोलापूरकरांना एक आईचं प्रेम आणि एका मुलीचं प्रेम ताईच्या रूपाने भेटणार आहे आणि नक्कीच ताईला शहर उत्तरमधून जास्तीत जास्त आपण लीड देण्याचा प्रयत्न करून ताईला भरघोस मताने विजय करून ताईला आपण शुभेच्छा देऊयात. आणि ताईचे खूप खूप मी आभार मानतो की छोटे खाली तुम्ही आलात.
तर आमदार प्रणिती शिंदे यावेळी बोलताना म्हणाल्या की, काम करणं माझा धर्म आहे आणि माझं काम बोलतं म्हणून मध्यमध्ये लोकांनी मला तीन वेळा निवडून दिलं. भाजपनं कितीही महिला आणि युवकांना वाऱ्यावर सोडलं तरी जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी राहीन.
काँग्रेस पण आणि भाजप पण. खरं सांगा, काँग्रेसच्या काळात चांगलं होतं, भाजपने आपली वाट लावली आहे. खास करून गोरगरिबांची, दीनदलितांची, युवकांची, महिलांची वाट कोणीच बघायला नाही आज आपल्याकडे. पण जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत काळजी करू नका. जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत तुम्हाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची लढाई आहे.
दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी पंचमुखी हनुमान तसंच जय माता देवीचं दर्शन घेतलं. या प्रसंगी युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, सी ए सुशील बंदपट्टे, प्रमोद काशीद, माऊली वाघचौरे, बंडू भोसले, आशुतोष वाले, रॉकी गायकवाड, सागर सोनवणे, राहुल जाधव, विकी जावळे, कपिल वाघमारे, बंटी वाघमारे, यश घोडके, राज जगझाप, तेजस गायकवाड यांच्यासह प्रभागातील माता भगिनी, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.